ज्वारी खात आहे का शेतामध्ये? आता ज्वारीचं पीक खूप वाढत चाललेलं आहे. म्हणजे आता ज्वारी काढण्यात आलेलं आहे, काहींचे ज्वारी पेरणं चालू सुद्धा चालू आहे. पण ज्वारीच्या काळामध्ये तुमचं जे घर आहे, आता शेतामध्ये पाच सहा किलोमीटर शेतकऱ्याचं घर असतं, शेतात यायला टाईम होतो. तर आल्याच्या नंतर खूप पाखरं बसतात, येण्या जाण्याला खूप दूर आहे. त्यांनी त्यांच्यासाठी आजचा हा जुगाड आहे. म्हणजे जे शेतकरी जवळ राहत आहे त्यांच्यासाठी नाही, ते चालता बोलता सुद्धा पाखरं हाणू शकतात. पण त्यांचं घर खूप दूर आहे, लांब आहे, पाच सहा किलोमीटर आहे, हा त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, काय असतं की आता शेतकऱ्यांना कमीत कमी पक्षी असले आणि ज्वारी असली येण्यासाठी खूप टाईम लागतो, तर पक्षी सारा आपलं खाऊन घेतात. आता कमीत कमी शाळूसुद्धा कमी पडत चाललेलं आहे. त्याच्यामुळे आता एखादी शाळू जर रानात असली आणि त्या शेतकऱ्याचं घर लांब असलं, मग त्यांनी येण्याला टाईम लागतो की नाही शेतकरी बांधवांनो? मग त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे बघा. म्हणजे तुमचं शेत सुरू लांब आहे का, तुम्ही काय करा, एक बाटली घ्या. बाटली कापल्याच्या नंतर त्याच्यामध्ये <clears throat> बाटली कापून घेतल्याच्या नंतर त्या शाळूमध्ये टाका. आणि दुसरी गोष्ट अशी आहे शेतकरी बांधवांनो की तुमच्या शेतामध्ये एक कप्पा करा. एक आता पोस्ट पडलेलं असते, पोस्ट फाडा आणि त्या शाळूच्या दाण्यामध्ये घालून द्या. पण मी नाही सांगत, असा एक शेतकरी आहे की त्या शेतकऱ्यांनी जुन्या काळातले लोक तसे वापरायचे तसं तयार केलेलं आहे. म्हणजे आजकालचे शेतकरी इथले टेक्निकच होऊन चाललेलं आहे की त्या शेतकऱ्यांनी डायरेक्ट त्याच्या शेतामधील येण्या जाण्यासाठी व लांब व्हावा जवळ व्हाना, पण त्यांना डायरेक्ट त्याच्या शेतामध्ये नवीन नवीन पर्याय तयार करून त्यांना त्या बाटल्या एरीन तरी आपल्या शेतामध्ये गावामध्ये बाटल्या पडलेल्या असतात, त्यांना सगळ्या बाटल्या कापून आणली, खोकी कापून आणली आणि त्याच्या शाळूवरती लावली बघा. आणि ते <clears throat> ज्वारीवरती शाळू म्हणा ज्वारी म्हणा एकच आहे, आणि त्या शाळू ज्वारी बियावरती त्यांना त्याच्या बाटल्यावरून ठेवून दिला. पण सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे शेतकरी बांधवांनो, तुमचं घर जर जवळ असेल तर तुम्ही लावू नका. म्हणजे आपण चालता बोलता आणू शकतो. आणि एखादा शेतकऱ्याचं घर आता पाच सहा किलोमीटर आहे समजा, कुठं आता तुम्ही म्हणलं पाच सहा किलोमीटर आहे आणि त्या शेतकऱ्याला येण्यासाठी दूर आहे, त्याचं शेत दूर आहे, हे त्यांच्यासाठी खास उपाय आहे. तुम्ही करून बघू शकता आणि तुमच्या शेतामध्ये जे पाखरं आहे ते तुम्ही पळून देऊ शकता. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो कसं बनवलं आहे आणि शेतकऱ्यांनी बाटलीचं सुद्धा बनवलं आहे. तुम्ही इंस्टाग्रामवर जाऊन शकता, बघू शकता की कसं व्हायरल होत चाललेलं आहे ते. आणि काही लोक म्हणत आहेत बी आम्हाला खाऊ द्यायचं आहे चिमण्यांना, पण खाऊ द्या, काही होत नाही. चिमण्यांना खाल्ल्यानं आपल्याला काही कमी पडत नाही. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जे आता शेतकरी लांबचे आहे त्यांच्यासाठी आजचा उपाय होता. म्हणजे आता शेतकरी लांबून यायला टाईम लागतो पाखरं आणण्यासाठी, ते हा त्यांच्यासाठी व्हिडिओ होता. आणि ज्यांचं जवळ आहे त्यांचं काही नाही, ते चालता बोलता सुद्धा पाखरं उठू शकते. तर पहिलंच तर शाळूचं पीक कमी पडलेलं आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची दैन चाललेली आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इतर होता. तर व्हिडिओ कसा लागला आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या शेतामध्ये तुम्हाला तंग करताय प्राणी आणि पक्षी, तर शेतकऱ्यांना तुमच्या <clears throat> बाटलीचं हे कापा आणि ते खोक्याचं कापा आणि तुमच्या शेतामध्ये जे चिमण्या आहे ते आहे आणि ते पळून जा. आणि तुम्हाला जर चिमण्यांना खाऊ देणं असेल तर जवळचा शेतकरी खाऊ देऊ शकतो, नंतर घर जवळ आहे, शाळू जवळ आहे. आता ते येण्यासाठी लांब पडतं काय की शेतकऱ्यांना काही की पडत नाही. तर आजचा इतर होता. तर मित्रांनो, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही सुद्धा हा बाटलीचा उपाय करून बघा. आणि त्या खोक्याचं खोकी कापायचे आणि कापल्यानंतर त्याला एक फेकी कानाच्या दाण्यामध्ये घालून द्यायचं.